आहे. सुनील प्रभू हेच खरे पक्ष प्रपोत प्रतोद आहेत हे आम्ही म्हणतो म्हणून नाही, तर त्याच्यावर सुप्रीम कोर्टानं देखील शिक्कामोर्तब केलेला आहे. परंतु सध्या जर तुम्ही बघितलं तर सगळीच घटनात्मक पदं ही आता मोडीत निघालेली आहेत. सगळीच घटनात्मक प पदं ही त सध्याच्या राज्यकर्त्यांनी ही आपले पक्ष कार्यकर्ते असावेत अशा पद्धतीनं वापरण्याचे या ठिकाणी काम जोरात सुरू आहे. मी सुरुवातीपासून एकमेव सांगणारा माणूस असा आहे की शेवटी नियम कायदा हे पाळणारे लोक आहेत का? आणि म्हणून देशाची लोकशाही आणि संविधानाचा सन्मान राखायचा असेल, सर्वोच्च न्यायालयाचा राखायचा असेल तर आम्ही अपात्र होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. अपात्र होतील ते शिंदे गटच अपात्र होईल हे नियमाला धरून असेल. असं आहे की आमचे आमदार अपात्र होण्याचा तिळमात्र देखील कुठूनही कुठल्याही कायद्यानं नियमानं जरासुद्धा संबंध नाही. पण तरी देखील सगळे नियम आणि कायदे हे धाब्यावर बसवायचंच ठरवलेलं दिसतंय विद्यमान अध्यक्षांनी सुद्धा. म्हणजे आपण जर बघितलं असेल तर काल परवा विधानसभेचे अध्यक्ष आज निर्णय होणार आहे अशा पार्श्वभूमीवर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटतात. मला असं वाटतं की याचे दोन अर्थ निघू शकतात. एकतर त्यांनी एकनाथ शिंदेना कल्पना दिलेली असावी की तुम्हाला मला अपात्र केल्याशिवाय पर्याय नाही, हे सांगण्याकरता म्हणून ते कदाचित गेलेले असावे. परंतु ते कशाकरताही जरी गेले असले तरीसुद्धा आजपर्यंत मी स्वर्गीय दत्ताजी नलावडे हे विधानसभेचे अध्यक्ष होते आणि वरच्या सभागृहाचे जयवंतराव पाटील का आपले टिळक, जयवंतराव टिळक हे सभापती होते. त्या जयवंतराव टिळक आणि दत्ताजी नलावड्यांपासूनचे आजतागायतचे अनेक अध्यक्ष आणि अनेक विधान विधान परिषद सभापती मी पाहिले. ते पदावर असताना कधीही कोणीही कुठल्याही मुख्यमंत्र्यांना भेटायला गेला असं अजिबात ऐकिवात नाही आणि मी पाहिलेलं देखील नाही. परंतु अध्यक्ष स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटायला जातात. खरं तर मुख्यमंत्री अध्यक्षांना भेटायला येतात, परंतु अध्यक्ष स्वतः भेटायला जातात आणि मी का गेलो ह्याचं सरळ सरळ समर्थन करतात. याचाच अर्थ ही जी घटनात्मक पद आहेत, म्हणजे अध्यक्षपद हे घटनात्मक पद आहे, ही घटनात्मक पदं या पदाची गरिमा संपलेली आहे. ही पदं आता शोभेची पदं राहिलीत की काय असा संशय वाटतो.
तर अजित पवार मुख्यमंत्री होणार. विधानसभा अध्यक्षांनी सीएम शिंदेंना अपात्र केलं तर भाजपचा बी प्लान रेडी असल्याचं सांगण्यात येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आजचा दिवस सगळ्यात मोठा आहे. एकनाथ शिंदे यांच्या गटातील सोळा आमदार तर उद्धव ठाकरे यांचे चौदा आमदार अपात्र करण्यात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आज निकाल देणार आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणातला हा आजचा सगळ्यात मोठा दिवस असल्याचं बोललं जात आहे. एकनाथ शिंदे यांच्या गटातील सोळा आमदार तर उद्धव ठाकरे यांच्या गटातील चौदा आमदार अपात्र प्रकरणात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आज निकाल देणार आहेत.
आणि या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे आमदार अपात्र झाले तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण असा सवाल राजकीय वर्तुळात रंगू लागलेला आहे. आणि त्यातच एक अत्यंत महत्त्वाची बातमी सध्या समोर येते आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल स्पष्ट केलं की विधानसभा अध्यक्षांनी कोणताही निर्णय घेतला तरी आमचे सरकार स्थिर राहणार. आमची युती कायदेशीररित्या बरोबर आहे. आम्हाला आशा आहे की निकाल आमच्या बाजूने लागेल. देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या विरोधात निकाल आला तर भाजपने बी प्लान तयार केलेला आहे. त्यानुसार भाजप रणनीती आखणार आहे. एकनाथ शिंदे अपात्र ठरले तर त्यांच्या गटातील आमदार आणि मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागेल आणि असं काही कायदे तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तर तांत्रिकदृष्ट्या सरकार देखील अडचणीत येणार आहे. नवीन सरकार स्थापनेच्या हालचाली वाढणार आहेत. मात्र भाजपकडे स्पष्ट बहुमत असल्याने त्यांना चिंता नाही, कारण अजित पवार गटाने राष्ट्रवादीत बंडखोरी करून भाजपला पाठिंबा दिलेला आहे. अजित पवार यांनी त्यांना चाळीस आमदारांचा पाठिंबा असल्याचं सांगितलेलं आहे. विधानसभेच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. बहुमतासाठी एकशे पंचेचाळीस सदस्यांचा पाठिंबा असणं आवश्यक आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये भाजपने एकशे पाच जागा जिंकल्या होत्या. चाळीस आमदार अजित पवार गटाकडे आहेत. अशा परिस्थितीमध्ये महायुती सरकार आवश्यक संख्याबळ जमवण्यात यशस्वी दिसत आहे. तर मंडळी, काय असणार आहे भाजपचा बी प्लान? मुख्यमंत्री कोणीही असो, भाजपला राज्यात सत्ता राखणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांची खुर्ची कुणाला द्यायची हे आघाडीच्या नेत्यांना ठरवावं लागणार आहे. शिंदे अपात्र झाल्यास अजित पवार गटाचे वर्चस्व निश्चित मानलं जातं. अजित पवारांना नवे मुख्यमंत्री करण्यासाठी भाजप संमती देऊ शकतं असं देखील म्हणता येणार आहे. विधानसभा अध्यक्षांची तारेवरची कसरत होती आहे. एकनाथ शिंदे गटाचे आमदार अपात्र ठरल्यास अजित पवार गटाच्या आमदारांचं सदस्यत्वही धोक्यात येणार आहे. त्यामुळे आजचा निर्णय देताना राहुल नार्वेकर यांना तारेवरची कसरत करायची आहे. शिंदे आणि उद्धव ठाकरे गटाने एकमेकांच्या विरोधात याचिका दाखल केलेल्या आहेत. त्यामुळे शिंदे गट पात्र ठरला तर उद्धव गट अपात्र ठरेल, ही वस्तुस्थिती आहे. हाच नियम शिंदे गटाला लागू होतोय. शिंदे गट अपात्र ठरल्यास उद्धव ठाकरे गट पात्र मानला जाईल. सध्या अपात्र आमदार या वर्षी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत लढवू शकतात. सरकारच्या निर्णयानंतर अपात्र गट तीस दिवसाच्या आत उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयात अपील करू शकतात. न्यायालयाने निर्णयाला स्थगिती दिल्यास दिलासा मिळू शकतो. तर मंडळी, या सगळ्या गोष्टींमध्ये व्हीप हा निर्णायक ठरणार आहे. या संपूर्ण प्रकरणात व्हीप हा निर्णायक आहे. विधानसभा अध्यक्ष यांचा अर्थ कसा लावतात, या गोष्टीचा अर्थ कसा लावतात आणि व्हीप देण्याच्या प्रक्रिया काय असेल हे महत्त्वाचं ठरणार आहे. सभापतींच्या विश्लेषणानुसार ठाकरे गट असो की शिंदे गट, या दोन्ही गटांपैकी एकाला या व्हीपचा फटका जरूर बसणार आहे. सुप्रीम कोर्टाने शिंदे गटाचा व्हीप भारत गोगावले भरत गोगावले यांचा व्हीप बेकायदेशीर असल्याचं या दरम्यान म्हटलं होतं. कदाचित हाच सगळ्यात मोठा गेम चेंजर विषय ठरू शकतो. तर याच विषयामुळे अजित पवार हे मुख्यमंत्री म्हणून आपल्याला आज दिसू शकतात.